नमस्कार मंडळी, आज आपण ग्रेव्हीची म भेंडी करणार आहोत. तर अगदी मस्त भाजी आहे आणि पोळीसोबत, पराठ्यासोबत किंवा तुम्हाला भातासोबत सुद्धा मिक्स करून खायची म्हटलं तर अगदी मस्त भाजी आहे आणि झटपट होईल, खूप काही साहित्यही लागत नाही, कमी साहित्यात पण झटपट होणारी भाजी आहे. कधी कधी काय होतं, खूप काही करायचा कंटाळा आला तर आपल्याला अगदी सोपी, म्हणजे भेंड्या जर असतील घरात तर अगदी सोपी आणि मुलंसुद्धा चाटून पुसून खातील अशा पद्धतीची आपण इथे भाजी केलेली आहे. त्यासाठी मी इथे काय केलं, एक पाव भेंडी घेतलेली आहे. भेंडीमध्ये पाणी घालून आपल्याला स्वच्छ चोळून घ्यायचे, म्हणजे धुवून घ्यायच्या आहेत चांगल्या. एकसारख्या धुवून घेतल्या की आपल्याला कपड्याने पुसूनसुद्धा घ्यायचे आहे, कारण ओल्या पाण्याने काय होईल, तुमचं भेंडी चिकटपणा येईल. त्यासाठी आपल्याला पुसून घेणार आहोत. एक रुमाल घ्यायचा आहे आणि त्याने पुसून घ्यायची आहे. तर इथे व्यवस्थित पूर्ण पाणी पुसून घ्यायचं, म्हणजे कोरड्या होऊ द्यायच्यात भेंड्या. आणि कोरड्या झाल्यानंतर काय करायचं, भेंड्याचे दोन्ही भाग, भेंडी जी आहे त्याचे दोन्ही भाग, जे वरचा आणि समोरचा आणि मागचा भाग दोन्ही कापून टाकायचे आणि मधोमध दोन करून भाग करून घ्यायचे आहेत. तर मस्त भेंड्या आपण कापून घेतो, म्हणजे व्यवस्थित भेंड्या कापून घेतोय. आणि नंतर कापून झाल्यानंतर काय करायचं आहे, मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं होतं अगोदरच. तेल तापून झालं की भेंड्या आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तेलात टाकायच्या, एक ते दीड मिनटं फ्राय होऊ द्यायच्या, जास्त कडक नाही होऊ द्यायच्या, थोड्याशा नरम पण फ्राय. तर इथे फ्राय करून झाल्यानंतर लगेचच वरती काढायच्यात. तर एकसारख्या वर खाली करून म्हणजे दोन्ही बाजूने तळून घ्यायच्यात आणि नंतर आपल्याला ह्या काढून प्लेटीमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तर भेंड्या, तळलेल्या भेंड्या ज्या आहेत आपल्या, त्या आपण ज्यावेळेस ग्रेव्हीमध्ये घालतो ना त्यावेळेस अगदी चिकटपणा येत नाही त्याला, म्हणजे चिकटपणा येतच नाही. तर इथे तळून आपण प्लेटीमध्ये काढून घेतोय आणि त्याच तेलामध्ये पुन्हा तळून घेतोय. तेल एकदम गॅस फुल ठेवायचा आहे, म्हणजे आपली भेंडी जी आहे व्यवस्थित तळल्या गेली पाहिजे आणि अख्खीची अख्खी भेंडी आपली व्यवस्थित दिसली पाहिजे. तर इथे दुसरेसुद्धा टाकून घेतल्यानंतर भेंड्या तळून झाल्यात आणि आपण त्यासुद्धा प्लेटीमध्ये काढून घेतोय. काढून घेतल्यानंतर त्यातलं तेल कमी करायचं आहे. एक चमचा तेल ठेवलं आहे मी, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे, अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. जिरं आणि मोहरी तडतडायला लागली की त्यात आपल्याला लसण घालायचा एक चमचा बारीक चिरलेला. बारीक चिरलेला लसण घालून झाला की थोडासा ब्राऊन झाला तो की लगेचच त्यामध्ये कांदा घालायचा आहे आपल्याला. तर आपला लांबट आकाराचा चिरलेला कांदा जो आहे तो घालायचा आहे. बारीक असेल तर बारीक चालेल कांदा, असं काही लांबट आकाराचा चिरावा लागेल असं काही नाही आहे. तर कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत म्हणजे मऊ होईपर्यंत आपल्याला कांद्याला फ्राय करून घ्यायचं आहे. तर कांदा फ्राय होईपर्यंत आपला कांदा थोडासा फ्राय करून झाला की त्या स्टेजवरती आपण दोन चमचे बेसन पीठ घालून घेतले, ते फ्राय करून घ्यायचं आहे. तोपर्यंत काय करायचं आहे, मी इथे एक टोमॅटो घेतला आहे, आल्याचा एक इंच तुकडा घेतला आहे, शेंगदाणे घेतले दोन चमचे, व्यवस्थित याची पेस्ट करून घ्यायची आहे. याची व्यवस्थित पेस्ट करून झाली की आपलं बेसन जे आहे, बेसन पीठ म्हणजे हरभरा डाळीचं जे पीठ आहे ते व्यवस्थित फ्राय करून घेतलं आहे. आणि नंतर आपण टोमॅटो, अद्रक आणि शेंगदाणे ज्याची पेस्ट करून घेतलेली आहे ते आपल्याला याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. जसं जसं फ्राय होईल तसा तसा रंग छान येईल. आणि काय होतं, आपण व्यवस्थित फ्राय करताना गॅस मिडियम ठेवायचा, म्हणजे बुडाला लागणार नाही आहे. तर इथे व्यवस्थित मसाल्याची पेस्ट जी आहे ती फ्राय करून झाली. त्यामध्ये आपण धणे पावडर घातलेली आहे मी एक चमचा, लाल मिर्च पावडर दीड चमचा, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा गरम मसाला घातला आहे. आणि व्यवस्थित आपल्याला मसाले फ्राय करून घ्यायचे आहेत. तर मसाले फ्राय करून घेताना बिना पाण्याचेच घ्यायचे आहे, अगोदर इथे पाणी घालायचं नाही आपल्याला. व्यवस्थित आपला मसाला एकसारखा एकजीव झाला की आपल्याला यामध्ये काय करायचं आहे, दही घालायचं आहे. जास्त आंबट असेल तर कमी घाला, माझं आंबट दही नाही, ताजं दही आहे आणि खूप गोड आहे, त्यामुळे मी काय केलं म्हणजे थोडंसं आंबट कमी आहे.
ते दही घालून घेतले मी तीन चमचे. तर व्यवस्थित आपलं तीन चमचे दही घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून घेतल्यानंतर जसं आपलं दही पूर्ण भाजीमध्ये मिक्स होईल, हो आंबट असेल तर तुम्हाला सांगितलं एकच चमचा दही घाला. तर व्यवस्थित आपलं मसाल्याची पेस्ट तयार झालेली आहे, दहीसुद्धा व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे. आणि आपण त्या स्टेजवरती चवीनुसार मीठ घातलं आहे. आणि मीठ घातल्यानंतर काय करायचं आहे, एक कप पाणी घालायचं आहे आणि ग्रेव्ही एकसारखी मिक्स करून घ्यायची आहे. म्हणजे जो मसाला ग्रेव्ही आहे ती अगदी तयार झालेली आहे आपली इथे. तर आता काय करायचं, व्यवस्थित मिक्स करून झालं की जास्त पाणी घालायची गरज नाही आहे. भेंडी जी आपण तळून घेतलेली भेंड्या आहेत त्या आपल्याला काय करायच्या, त्या आपल्याला पूर्ण ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायच्या आहेत. ग्रेव्हीमध्ये टाकून घेतल्यानंतर एकसारखं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हो, तुम्हाला तळलेली भेंडी जर अशीच अशीच म्हणजे कमी शिजलेली आवडत असेल तर तुम्ही अशीसुद्धा खाऊ शकता. ग्रेव्ही एकदम गरम करून घ्यायची दोन मिनिटासाठी आणि लगेच भाजी खाली उतरून घ्यायची. पण आपण थोडीशी ग्रेव्हीमध्ये भेंडीसुद्धा भातात मिक्स करून खायची, त्यामुळे थोडीशी नरम करून घेतोय. त्यासाठी मी काय केलं, शिजायला घातलेली आहे. या स्टेजवरती मी तुम्हाला सांगितलं पोळीसोबत खायची असेल तर या स्टेजवरती झाली तरी चालेल, नुसती एक मिनिटासाठी ठेवायची आणि बंद करून आपली भाजी तयार होईल. पण आपण भातासाठी परत शिजू देतोय, थोडंसं मिक्स करून घ्यायचं, खालीवर करून घ्यायचं आणि लगेचच परत काय करायचं आहे आपल्याला, परत आपल्याला भेंडी मिक्स करून घ्यायची आणि दोन मिनटं परत शिजू द्यायची आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आणि मंद आचेवर आपल्याला परत दोन मिनटं शिजू द्यायचं आहे भाजीला. तर झाकण ठेवलं आहे आणि दोन मिनटं झाल्यानंतर तुम्ही ग्रेव्ही आणि भेंडी अगदी नरम झालेली आहे आणि मस्त झालेली आहे. तर थोडासा कोथिंबीर घालायचा आहे वरतून. कोथिंबीर घालून झाला की आपली भाजी आता रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता भेंड्यासुद्धा नरम झाल्या आहेत आणि भाजीसुद्धा रेडी झाली. तर अगदी झटपट आणि सोपी आहे ना भाजी, खूप काही साहित्य लागत नाही, कमी साहित्यात प मस्त भाजी होणारी आहे. तर ग्रेव्ही जी आहे ती भातात मिक्स करून ज्यावेळेस तुम्ही खाल ना, ट्राय करून बघा, राईससोबत म्हणजे भातासोबत तर खरंच खूप छान लागते. तर अगदी रस्सेदार आणि मस्त भेंडी तुम्हाला करायलाही सोपी जाईल आणि झटपट होईल, मुलंसुद्धा तुमच्या आवडीने खातील अशा पद्धतीची आपण भाजी केली आहे. फक्त दह्याचं प्रमाण काय करायचं आहे, जर आंबट असेल तर एकच चमचा घाला, जास्त दही घालू नका, नाहीतर आंबट होईल खूप, कारण आपण टोमॅटोची प्युरीसुद्धा त्यामध्ये वापरलेली आहे, त्यामुळे त्याचं प्रमाण जरा ॲडजस्टमेंटनुसार तुम्ही करू शकता. दही आंबट असेल तर कमीच घाला. तर येथे आपली मस्त भाजी झालेली आहे आणि ग्रेव्हीसुद्धा खूप छान झालेली आहे. ट्राय करून बघा, अगदी सोपी आणि झटपट होणारी भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन आणि सोप्या सोप्या भाज्यासोबत. तोपर्यंत बाय.